विदर्भात मुख्यत्वे अमरावती जिल्हा हा मागासलेला जिल्हा म्हणून ओळखला जातो. रोजगार, उद्योग, सिंचन, ऊर्जा, रस्ते अशा सर्वच बाबतीत अमरावती जिल्ह्यात अनुशेष असल्याने शेतकरी आत्महत्या, बेरोजगारीचा प्रश्न, युवकांमध्ये नैराश्य असे नानाविध प्रश्न निर्माण झाले आहेत. यासाठी अमरावतीच्या अतिरिक्त उद्योग क्षेत्रामध्ये चांगल्या सुविधा निर्माण करून औद्योगिक कंपन्यांना भूखंड वाटप, टेक्स्टाईल पार्क विकसित करून उद्योग उभारणी तसेच IT park स्थापन करून रोजगार निर्मितीला चालना देण्याची गरज आहे. यासाठी सरकारने पुढाकार घ्यावा व याबाबत शासनाकडे दिलेला प्रस्ताव मान्य करावा अशी विनंती अमरावतीचे आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी सभागृहासमक्ष केली.
2023-24च्या अर्थसंकल्पावर अनुदानावर मागण्यासाठी मी या ठिकाणी उभी आहे. उद्योग या विषयावर बोलत असताना विधानसभेचे सन 2023चे विधेयक क्रमांक 4 मैत्री विधेयक पास करण्यात आले. राज्यात गुंतवणूकदारांना आकर्षित करण्याकरता एक खिडकी प्रणाली कायदा अस्तित्वात आणला आहे. त्यात परवानग्या, मंजुऱ्या व ना हरकत प्रमाणपत्र देण्याची सेवा पुरवण्याची प्रभावी खिडकी प्रणाली निर्माण केली आहे. त्याबद्दल मी शासनाचं अभिनंदन करते. माननीय अध्यक्ष महाराज, अमरावती जिल्हा हा मागासलेला जिल्हा म्हणून त्याची नोंद झाली आहे. ज्या प्रमाणात औद्योगिकीकरण व्हायला पाहिजे त्या प्रमाणात त्या ठिकाणी औद्योगिकीकरण झालेलं नाही आहे आणि औद्योगिकीकरण होत नसल्याने शेतकरी आत्महत्या, बेरोजगारी, युवकांमध्ये नाराजीचा भावना तयार झालेल्या आहे. म्हणून मला शासनाला एक विनंती करायची आहे की अमरावती जिल्ह्यामध्ये आणि अमरावती शहरालागत औद्योगिक क्षेत्र फार मोठं आहे. अमरावती येथे अतिरिक्त अमरावती औद्योगिक क्षेत्र यासाठी पूर्वी 2692.56 हेक्टर सरकारी व 117.22 हेक्टर खाजगी अशी एकूण 2809.78 हेक्टर जमीन संपादित करण्यात आलेली आहे. त्यात 1224 भूखंड पाडण्यात आले असून 1090 भूखंडाचे वाटप करण्यात आले. त्यापैकी फक्त 115 उद्योजकांनी भूखंडावर बांधकाम करून व्यवसाय सुरू केलेला आहे व 47 उद्योजकांना बांधकामाला सुरुवात केलेली आहे. कारण या ठिकाणी उद्योग चालू करत असताना शासनाच्या वतीने त्या ठिकाणी
राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात गेल्या 9 मार्च रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्याचा वर्ष 2023-2024चा अर्थसंकल्प सादर केला. अर्थसंकल्पातील उद्योग, ऊर्जा, गृह आदी याबाबतीतील अनुदानावर बुधवार दिनांक 15 मार्च रोजी अधिवेशन कामकाजादरम्यान चर्चा करण्यात आली. यावेळी आमदार महोदयांनी अमरावतीच्या अतिरिक्त MIDC मधील औद्योगिक क्षेत्र व येथील उद्योगाबाबतची आकडेवारी मांडून स्थानिक अमरावतीकरांच्या प्रश्नाबाबत सभागृहाला अवगत केले.
असणारी उद्योजकांना जर आपण या अविकसित औद्योगिक या ठिकाणी भाग असल्यामुळे या ठिकाणी याला आपण योजनेचा लाभ दिला तर निश्चितच या ठिकाणी उद्योग वाढू शकतो. आज अतिरिक्त अमरावती नांदगाव पेठ औद्योगिक क्षेत्रामध्ये मे इंडिया बुल्स पॉवर लिमिटेड या कंपनीचं 546.34 हेक्टर असे क्षेत्रफळाच्या भूखंडावर वाटप करण्यात आले असून भूखंडावर औष्णिक विद्युत निर्मिती झाली आहे. कंपनीला कोळसा वाहतूक करण्यासाठी रेल्वे लाईन टाकण्याकरिता 104.10 हेक्टर आर जागा अतिरिक्त संपादित करून रेल्वे सायडिंग करता वाटप करण्यात आली आहे. एकूण प्रकल्पाची किंमत 1720.4 कोटी इतकी असून रोजगार निर्मिती क्षमता 2022 कुशल व अकुशल कामगार एवढी आहे. सद्यस्थिती कंपनीचे जवळजवळ पूर्ण काम पूर्ण झालेलं असून उत्पादनास सुरुवात झालेली आहे. परंतु सन 2000ला ॲडव्हान्टेज Vidarbha या अनुषंगाने टेक्स्टाईल झोन 1076.80 हेक्टर आर क्षेत्राची निर्मिती करण्यात आली आहे. सदर टेक्स्टाईल झोनमध्ये अजूनही काही कंपन्या येण्याची शक्यता आहे. सदर टेक्स्टाईल झोनमध्ये मे जे के.
अमरावतीमधील पोलीस वसाहतीची दयनीय अवस्था झाली आहे. पावसाळ्यात पोलीस वसाहतीमध्ये अनेक समस्या निर्माण होतात. त्यामुळे अमरावतीमधील पोलीस वसाहतीच्या आहे त्याच जागेवर सुसज्ज पोलीस वसाहत निर्माण करणे जरुरीचे आहे. यासाठीचा निधी उपलब्ध करून देण्याचा प्रस्ताव शासनाकडे सादर करण्यात आला आहे. सद्यस्थितीत पोलीस कर्मचारी यांची निवासस्थाने ही ब्रिटिशकालीन आहे. अमरावती शहर भागातील जागा उपलब्धता प्रस्ताव, अभिलेख, भूमी अभिलेख, नकाशे आदी बाबी लक्षात घेता पोलीस गृहनिर्माणच्या माध्यमातून पोलीस कर्मचारी यांच्या घराचे बांधकाम करण्याला मान्यता देण्यात यावी. हा प्रस्ताव मंजूर करून आगामी अधिवेशनात पुरवणी मागणी मंजूर करण्याची विनंती आमदार सुलभाताई खोडके यांच्या वतीने करण्यात आली. Vidarbha news bureau, Amravati.